नमस्कार मित्रांनो, मी Bandu Ambatkar, संयोजक Gramseva Lok Abhiyan ( Vidharbha. एकंदर शाश्वत ग्राम संकल्पनेचा विचार करत असताना ग्रामपंचायत गाव पातळीवर हे फार महत्त्वाचा घटक आहे आणि ग्रामविकासाचा केंद्रबिंदू म्हणून गावकरी हे गाव ग्रामपंचायतकडे पाहतात. आणि आता महाराष्ट्रामध्ये येत्या 20 जानेवारीला ज्या निवडणुका होणार आहे त्या निवडणुकामध्ये ग्रामपंचायत स्तरावर नवीन कार्यकारिणी येणार आहे. एकंदर आजची परिस्थिती बघता गेल्या एक वर्षापासून कोरोनाचं सगळं तांडव पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशावर, पूर्ण जगात आहे. आणि सध्याची परिस्थिती पाहता हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आज आमच्या गावा पातळीवर सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य कसा असला पाहिजे. आणि आज आता गेल्या दोन दिवसापूर्वी आमचे मार्गदर्शक भास्कर पेरे पाटील साहेबांनी पण सांगितलं की गाव पातळीवर कशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीनं सरपंचाची निवड केली पाहिजे. गावामध्ये ग्रामपंचायत निवडणुकीचे बिगुल वाजला की अनेक लोक उत्साही असतात, परंतु माझं एक Gramseva Lok Abhiyanच्या वतीनं एक सामाजिक जाणीवीच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगणं आहे की गाव पातळीवर खऱ्या अर्थाने ज्यांना ग्रामविकासाचा कुठेतरी एक जिव्हाळा आहे, ज्यांना असं वाटते की माझ्या गावाचं कुठेतरी भलं व्हावं, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेच्यानुसार एक सुंदर ग्राम महाराजांनी सांगितलेलं आहे, ऐसे गाव होता आदर्शपूर्ण, शहराहुनी नंदनवन, सर्वांचे करील आकर्षण, सुंदर जीवन तुकड्या म्हणे. माझं गावच हे माझ्यासाठी मंदिर आहे, माझं गावच माझ्यासाठी एक विश्व आहे. हा जर उद्दिष्ट ठेवून उमेदवारी अर्ज भरला तर त्याला पुढच्या काळामध्ये गाव विकासासाठी काहीतरी करता येईल. पण बरेचदा असं बघायला मिळतं की ग्रामपंचायत निवडणूक चा बिगुल वाजला की प्रत्येक माणूस हा एखादा गावातला कार्यकर्ता कसाही कार्यकर्ता, त्याला काही त्याच्यातलं कळत नाही तरीसुद्धा तो उभा राहतो. एक तर सरपंचाची भूमिका फार महत्त्वाची असते गाव पातळीवर. तर सरपंच हा केवळ पैशाने मोठा असणारा माणूस काही माणूसच गावाचा विकास करू शकत नाही, तर त्याला सामाजिक दृष्टी पाहिजे, गावाच्या उपलब्ध संसाधनाची जाणीव पाहिजे, गावाचा त्याला गाव विकासाचा त्याला कुठेतरी व्हिजन महत्त्वाचं आहे सरपंच माणसाला. तर आपण याच्यात दोन बाबी आहे. एकतर गावातला सरपंच म्हणून उभं राहत असताना त्यांना करायचा विचार का त्याला खऱ्या अर्थाने मला माझ्या वैयक्तिक लाभापेक्षा गावाचं हित महत्त्वाचं आहे. त्यासोबतच माझ्या गावाचा अभ्यास त्याला असणं महत्त्वाचं आहे, कारण गावाचा अभ्यास जोपर्यंत परिपूर्ण होत नाही, जे लोक, जो युवक किंवा जो नागरिक गाव पातळीवर त्याला अनेक वर्षापासून अभ्यास आहे, त्याला गावा पातळीवरचं त्याला सगळं जाणीव आहे काही हे माझं गाव असं आहे आणि माझ्या गावाला मला बदलवायचं आहे, हा विचार जर करून त्यांना जर अर्ज टाकला पुढच्या काळामध्ये किंवा त्यांनी हा प्रयत्न केला सरपंच होण्याचा, तर हे तो गावाला बदलू शकतं. आणि गावामध्ये त्याच पद्धतीनं गावामध्ये जातीपातीचं राजकारण आज बरंच पाहायला मिळतं. ज्या समाजाचे जास्त घरं त्यांचा सरपंच, त्याचे पदाधिकारी. परंतु मित्रांनो, हे संकल्पना फार मला थोडी चुकीची वाटते, कारण गाव पातळीवर एखादा युवक किंवा एखादा नागरिक त्याच्या समाजाचे घरं कमी असतील, परंतु त्याला गावाचं पूर्ण कळतं, त्याच्यामध्ये गावाचं विजन आहे, गावामध्ये काम करण्याची त्याची इच्छा आहे आणि त्याला बरीच माहिती आहे. आणि त्याला जर संधी आपण दिली तर गावाचं, कारण तोसुद्धा गावाचा नागरिकच आहे. ग्राम हे आमचे कुटुंब आहे, आम्ही ग्राम कुटुंब संकल्पना घेऊन विचार केला पाहिजे, कारण तोसुद्धा व्यक्ती आमच्या अनेक वर्षापासून गावात राहतो आणि गावाचा तो विचार करतो. मग त्याच्या समाजाचे घरं कमी का असेना तरी आपण त्याला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, त्याला आपण निवडून आणलं पाहिजे. आणि एकंदर काम करत असताना सध्या परिस्थितीमध्ये गावामध्ये बेरोजगारी पण बरीच वाढलेली आहे. तर ग्रामपंचायत स्तरावर शाश्वत उपजीविकेचे साधनं उभे करणं हे सुद्धा फार महत्त्वाचे आहे. शासनाच्या अनेक योजना आहे, शासनाच्या अनेक योजनेमध्ये सुद्धा कशा पद्धतीनं आपण इन्व्हॉल्व झालो पाहिजे, कशा पद्धतीनं अनेक तंत्रज्ञानाचा उपयोग आपण गावामध्ये आणला पाहिजे, हा विचार करणं महत्त्वाचा आहे. आणि म्हणून शाश्वत ग्राम संकल्पनाचा विचार करत असताना गावाचं उपलब्ध संसाधन आणि गावाचं नेतृत्व करणारा माणूस हा सक्षम असणं गरजेचं आहे, तरच गावाचा मित्रांनो विकास होऊ शकतो. आणि यासाठीच आम्ही शाश्वत ग्राम विकासाच्या माध्यमातून, Gramseva Lok Abhiyanच्या माध्यमातून गावागावात जो प्रयत्न करतो की गाव हे समृद्ध होण्यासाठी गावातील पहिले सर्वात प्रथम गावाचा प्रथम नागरिक हा सक्षम असणं गरजेचं आहे, विचारानं सक्षम असणं आवश्यक आहे, त्याचं जो व्हिजन असणं गरजेचं आहे, तरच गावाचा विकास होऊ शकतो. आणि मग गावाचा पुढारी जर हा सक्षम, विचारानं सक्षम असतील, सकारात्मक असतील गावाच्या विकासासाठी, तर मग गावातील अधिकारी, गावातील येणाऱ्या सर्व विकासाच्या यंत्रणा, कारण पुढील 5 वर्ष त्या गावाचा सकारात्मक विचार करून करणं गरजेचं आहे. आणि माझ्या म्हणून वंदनीय महाराजांनी सांगितलं आहे, जीवा भावाने जवळ मी पाहिलं माझं गावाचं मंदिर शोभलं. आपल्याला गावाकडे जीवाभावाने पाहणारा माणूस निवडून आणायचा आहे, अशाच लोकांची आपण निवड केली पाहिजे आणि ग्रामपंचायत निवडणुका ह्या चांगल्या पद्धतीनं पार पडल्या पाहिजे अशीच विनंती करतो. आणि पुढच्या काळामध्ये आपण या गोष्टीचा विचार जर केला तर निश्चित आपल्या गावामध्ये पुढच्या 5 वर्षात स्वर्ग निर्माण होईल. धन्यवाद. जय गुरुदेव.